नमस्कार मित्रांनो, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज नवरात्रीची सातवी माळ आहे आणि सातव्या माळेला श्री क्षेत्र पंढरपूर येथील यमाई तुकाई देवीचं दर्शन घेणार आहे. चला तर आता आपण यमाई देवीचं आणि तुकाई देवीचं दर्शन घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आता आपण यमाई देवीचं दर्शन घेऊया. यमाई तुकाई या देवीचं श्रद्धा पंढरपूर येथील लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. बघा मित्रांनो, आपण यमाई देवीचं संपूर्ण दर्शन घेतलेलं आहे. पंढरपूर येथील सांगोला चौकातून सांगोला रोडकडे जाताना या देवीचं तीर्थक्षेत्र आहे बघा. आणि हे देवी यमाई तुकाई मंदिर या नावाने प्रसिद्ध आहे बघा मित्रांनो. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, पंढरपूर येथील श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री यमाई तुकाई देवीचं दर्शन घेण्यासाठी इथं आलेलो आहे बघा. जय हरे.
चला आजीकडे चला.
अशी पंढरपूर येथे यमाई देवीच्या दर्शनाला खूप मोठी गर्दी असते बघा.
चला आजी, बाहेर बाहेर चला. घ्या. इकडे काढा, इकडे काढा. घ्या ना मामी.
तर अशी खूप मोठी गर्दी असते. तर आता च्या दर्शनानंतर आणि नवरात्रीमध्ये पाच परड्या भरण्याचा परंपरा आहे. मिठापिठाने सर्व भक्तगण इथे देवीची परडी भरतात बघा मित्रांनो. अशी मिठापिठाने पर परडी भरतात. मीठ, पीठ, तेल आणि दक्षिणा. हे पण यमाई तुकाई मंदिरा शेजारीच बसलेले आहे श्री मायक्का देवी. ह्या मायक्का देवीचं खूपच महत्त्व आहे बघा मित्रांनो. तर आता आपण मायक्का देवीचं दर्शन घेणार आहोत. ही अशी मायक्का देवी बसलेली आहे बघा मित्रांनो. आज पिवळं वस्त्र लिहिले आहे, गळ्यामध्ये बोरमाळ गंठन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
दहिवडीची लक्ष्मी आई, ही दहिवडीची लक्ष्मी आई येमाई तुकाई मंदिराच्या शेजारी बसलेली आहे बघा मित्रांनो. आणि असं नवरात्रामध्ये देवीला पण इथे येतात भक्तगण, दर्शन घेतात आणि मिठापिठानं देवीची परडी भरतात. अशा स्वरूपामध्ये देवीला इथे नटवलेले आहे बघा मित्रांनो. तुम्ही कधी आल्यानंतर येमाई तुकाईच्या शेजारीच दहिवडीची लक्ष्मी आई आणि मायक्का देवी आहे, याचं दर्शन घ्या. धन्यवाद. आपण श्री पद्मावती माता दर्शन घ्यायला निघालेलो आहे बघा मित्रांनो. आता लवकरच पद्मावती मातेचं दर्शन घेत आहोत. पंढरपूर येथील पद्मावती माता. अशी ते प्रचंड गर्दी असते बघा मित्रांनो पद्मावती मातेची.
आपण पुढं जाऊ कुठनं तर.
अशी खूप मोठी गर्दी असते बघा मित्रांनो. आई पद्मावतीच्या दर्शनासाठी खूप मोठी रांग असते बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आपण पद्मावतीचं दर्शन घेणार आहे आणि ही ह्या बागेला ही पद्मावती बाग म्हणून ही प्रसिद्ध आहे बघा मित्रांनो. आणि या देवी कशी बसलेली आहे, नवसाला पावणारी देवी आहे. ह्या देवीच्या नाकामध्ये हिऱ्या मोत्याची नथ आणि चंदनाचा टिळा आहे. तर अशी सुंदर सुबक आणि तांदळातली मूर्ती, या मूर्तीच्या दर्शनासाठी पंढरपुरातील भाविक भक्त खूप गर्दी करतात बघा मित्रांनो. तुम्ही कधी पंढरपुरात आल्यानंतर आई पद्मावती मातेचं दर्शन जरूर घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या युट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आणि हे मंदिर बघा मित्रांनो, पुरातन मंदिर आहे, पूर्ण दगडी बांधकामाचं मंदिर आहे आणि ह्याला पंढरपूर मंदिर समितीने रिनोव्हेशन केलेलं आहे. आणि देवीच्या समोरच अशा परड्या आहेत. तर या परड्या नवरात्रामध्ये पिठामिठाना भरण्याचा हा मान आहे बघा. पिठामिठाने या परड्या भरण्याचा मान आहे बघा मित्रांनो. धन्यवाद. चला आता आपण बाहेर जाऊया. पद्मावती मातेचं दर्शन झालेलं आहे, तर आता आपण मंदिर परिसर पाहून घेऊया मित्रांनो.
तर हे संपूर्ण दगडी बांधकाम आपण पाहिलेलंच आहे, पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे. आणि ही पलीकडची बाग आहे ती पद्मावती बाग म्हणून प्रसिद्ध आहे बघा मित्रांनो. खूप छान अशी प्रसिद्ध आणि शांत वातावरण आहे बघा इकडे. मंदिराच्या कडेला खूप झाडे आणि शांतता आहे. आणि मंदिराच्या साईडला नागनागिन म्हणजेच ना नागोबा देवताही इथे विराजमान आहेत. असं सुंदर, स्वच्छ आणि शांत असलेलं हे मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण थोड्याच वेळात जगतजननी आईसाहेब श्री तुळजाभवानीचं दर्शन घेणार आहे. मित्रांनो, श्री पद्मावती मातेचं आपण दर्शन घेतलं आणि खूप शांत आणि दगडी बांधकाम हे असलेलं पंढरपुरातील सुप्रसिद्ध हे मंदिर आहे. आई पद्मावती माता साक्षात तांदळा स्वरूपामध्ये इथे पूजलेले आहे. तर आता आपण दर्शनही घेतलेलं आहे. आता आपण जाणार आहोत तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. आपण पंढरपूर येथील तुळजाभवानी मातेचं दर्शन घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि त्याच्या शेजारी आई यल्लम्मा देवी आहे बघा मित्रांनो. आई तिकडं वा गजरा घे, गजरा घे. आपलं तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे बघा मित्रांनो. इथेही सातव्या माळेला अशी गर्दी झालेली आहे. आणि आता आपण संध्याकाळी येणार आहे देवीची आरती पाहण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.